पाकिस्तान म्हटलं की आठवतं बॉम्बस्फोट, दहशतवादी आणि भारताविरोधी घोषणा. पण पाकिस्तानमध्ये एक असा भूभाग आहे जो स्वतःसाठी लढतोय दिवस रात्र. नाव आहे बलुचिस्तान. तो बलुचिस्तान जो तुमच्या माझ्यासारख्या अनेकांना माहितीच नाही. बलुचिस्तान पाकिस्तानच्या पश्चिमेला, एकीकडे इराण, दुसरीकडे अफगाणिस्तान आणि खाली अरबी समुद्र. पाकिस्तानच्या एकूण भागातलं 44% जमीन इथेच आहे, म्हणजे जवळपास अर्धा पाकिस्तान. पण एवढ्या मोठ्या भागात ना पाणी, ना रोजगार, ना स्वातंत्र्य. 1947ला भारत स्वतंत्र झाला, पाकिस्तान जन्माला आला, पण बलुचिस्तान स्वतंत्रच होता. तिथला राजा खान ऑफ कलात म्हणाला, ना आम्ही भारतात जाऊ ना पाकिस्तानात, आम्ही स्वतंत्र राहणार. पण पाकिस्तानने ऐकलं का? तर नाही. 1948मध्ये पाकिस्तानच्या लष्कराने बलुचिस्तानवर कब्जा केला. बंदुकीच्या जोरावर एक स्वतंत्र देश मिळवला गेला. तेव्हापासून सुरू झालाय हा लढा. 1958, 1973, 2005, प्रत्येक पिढीनं उठाव केलाय. बलुचिस्तान पाकिस्तानच्या नैसर्गिक संपत्तीचा 60% भाग पुरवतो, पण त्या बदल्यात बलूच लोकांना 0.5% नफा मिळतो. म्हणजेच एका घरात एखादी व्यक्ती पूर्ण खर्च करते, त्याच व्यक्तीच्या ताटामध्ये भाकरीचा तुकडाही नाही आहे. पाकिस्तानमध्ये लष्कर म्हणजे सरकारपेक्षा मोठं. बलुचिस्तानमध्ये लष्कर हवं तेव्हा छापा टाकतं, कोणालाही उचलून घेऊन जातं, कोणाला जबाबदार धरता येत नाही. एका रिपोर्टनुसार 20,000पेक्षा जास्त बलूच नागरिक मिसिंग आहेत. तिथं कार्यरत आहे काही बलूच बंडखोर गट, जे की बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी लढा देत आहेत. चीन आणि पाकिस्तान एकमेकांचे जुने दोस्त, पण बलूच लोकांना वाटतं हे दोस्तीगिरी नाही, तर हे जमीन गिळण्याचं षडयंत्र आहे. ग्वादर बंदरातून चीनचा CPEC प्रकल्प चालतो, पण स्थानिक लोकांना रोजगार नाही. त्यांच्या जमिनी बळकावल्या जातात आणि त्यांच्या गावात त्यांना राहण्यास परवानगी दिली जात नाही. आधी बलूच समाज पारंपरिक होता, पण आता महिलाही मिसिंग पर्सन्स, लष्करी अत्याचार आणि शिक्षण अभावाविरुद्ध रस्त्यावर उतरत आहेत.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा.